सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर बसवण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. या घटनेनंतर राज्यभरातील शिवभक्तांनी संताप व्यक्त केला आहे. पैठण शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निषेध व्यक्त करत बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला सलाम म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये हा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. पण आता हा पुतळा कोसळल्याने सगळीकडे संताप व्यक्त केला जातोय. पैठण तालुक्यातील अनिल राऊत, साईनाथ कर्डिले, पवन शिरोदे, संतोष तांबे, सुभाष नवथर यांसह मोठ्या संख्येने शिवप्रेमींनी उपस्थित राहून निषेध व्यक्त केला आहे.
या देवेंद्र फडणवीसच्या नावानं, या अजित पवारच्या नावानं, या नारायण राणेच्या नावानं, या दीपक केसरकर नावानं,
और सत्तेत असल्यामुळे सगळ्या मंत्र्याच्या नावाने. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. या सरकारचं करायचं काय? या राज्य शासन सरकारचं करायचं काय? या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? या उपमुख्यमंत्र्याचं करायचं काय?
अरे हा दीपक केसरचा करायचं काय? अरे हा दीपक केसरचा करायचं काय? अरे हा दीपक केसरचा करायचं काय?